दौंड शहरामधील तथागत भगवान गौतम बुद्ध विहाराच्या बांधकामामध्ये दौंड नगर परिषदेकडून झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार यांनी आक्रोश व्यक्त केलाय. जवळपास आठ कोटी रुपये मंजूर झाले असून एक कोटी दहा लाख रुपये देण्यात आले आहेत. चार कॉलमसाठी एक ते दोन लाख खर्च होतो, मात्र उर्वरित रक्कम म्हणजेच एक कोटी कोणी खाल्ली असा संतापजनक प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. बुद्ध विहाराचे बांधकाम गेल्या पाच वर्षांपासून बंद अवस्थेत असल्यामुळे समस्त गौतम बुद्ध बांधवांकडून भव्य धरणे आंदोलन देखील करण्यात आलं.
काय सांगाल आपण? दौंड शहरातील बुद्ध विहाराचे काम गेले पाच वर्षापासून बंद आहे आणि दौंडचे नगरपालिकेमध्ये नगरपालिकेने यामध्ये भ्रष्टाचार केला आहे असा आरोप दौंडचे बुद्धवासियांनी केला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
एकदम खरं आहे. साडेतीन हजार पानाचे पुरावे, जवळपास आठ कोटी रुपये मंजूर झालेत आणि त्यातले एक कोटी दहा लाख रुपये देण्यात आलेले आहेत. हे एक कोटी दहा लाख रुपये खर्च कुठं केलेत तर चार कॉलमला जे एक लाख दोन लाखाचं काम आहे ते एक कोटी दहा लाख रुपये दाखवलेत. हे एक कोटी रुपये कुणी खाल्लेत आणि पुढच्या आठ कोटी काय खायचं नियोजन होतं? गेली पाच वर्ष झालं तुम्ही बुद्धविहार देताय म्हणून नगरपालिकेने आम्हाला या ठिकाणी झुलवत ठेवलं आणि ज्यावेळेस आमच्या भीमसैनिकांनी माहिती मागवली तर साडेतीन पान साडेतीन हजार पेजमध्ये धक्कादायक माहिती पुढे आली. महाराष्ट्राला हादरून टाकणारी माहिती पुढे आली. एकीकडे सांगायचंय जर्मनीत जाऊन नरेंद्र मोदींनी की हम बौद्ध राष्ट्र से आए, बौद्ध के देश से आए, शांती के देश से आए. नीता अंबानींनी जाऊन विदेशात सांगायचं की मी बुद्ध आहे. त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बौद्ध भिक्खूंना घेऊन भोजनदान करतात, गळ्यामध्ये पंचशिलाचा ध्वज घालतात आणि दुसरीकडे लेण्यांवरती अतिक्रमण. आमचं दौंडचं बुद्ध विहारामध्ये त्या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार. पाच वर्षांनी काय केलं? जाहिराती काढल्या, समाजाला सांगितलं की दोन एकरमध्ये तुम्हाला आठ कोटीचा आम्ही विहार देतोय, त्याच्यावर मतं मिळवले, त्याच्यावर नगरसेवक झाले, जिल्हा परिषद मेंबर झाले, आमदार झाले, खासदार झाले. पाच वर्ष झालं तुम्ही आम्हाला उल्लूत काढलंय आणि आज ही अवस्था खितपत पडली. एक चित्र आम्ही लावलंय पाठीमागं की निर्माण होणारं विहार कसं आहे आणि आताच्या सद्यस्थितीतलं विहार कसं आहे. दुर्दैव आहे, आम्ही याच्यात कुणालाही पाठीशी घालणार नाहीत. आमची मागणी आहे की जो काही नोबेल कन्स्ट्रक्शन आहे त्याची सगळी चौकशी झाली पाहिजे आणि यांनी बुद्धाला सुद्धा सोडलं नाही, भारतीयांना काय सोडणार आहे? हा सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, आमच्या लेकरांच्या शिष्यवृत्तीचा निधी आहे, आमच्या लेकरांच्या स्वधार योजनेचा निधी आहे, आमच्या गरीब रमाई आवास योजनेचा निधी आहे, आमच्या दलित वस्ती सुधार योजनेचा निधी आहे. तो निधी तुम्ही घेऊन खाऊन टाकता, एवढं सहज आहे. हे सामाजिक अन्याय आहे, हा सामाजिक अन्याय आहे, सामाजिक न्याय नाहीये. आणि हा सामाजिक अन्याय करण्याचं काम या दौंडमधल्या एका बकासुराने केलेलं आहे. हे सगळं खायला निघालेले, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आता उद्रेक निर्माण होणार आहे, हा प्रकरण राज्यव्यापी होणार आहे.
हे आमच्या अस्मितेचा प्रश्न, आम्ही काही खपून घेऊ, पण बुद्ध आणि बाबासाहेबांच्या याच्यामध्ये जर छेडछाड केली तर आम्ही सहन करणार नाही.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.